काय खेळता रे तुम्ही दोघं जण?
जेंगा.
काय म्हणतात?
जेंगा जेंगा.
झेंगा?
एवढं पण नाही माहित तुम्हाला?
नाही, आम्ही त्याला ठोकळे बोलतो.
ए
आम्ही ना जेंगा आणि फेंगा बोलत, आम्ही त्याला ठोकळे बोलतो.
अरे त्याला इंग्लिश मध्ये जेंगा बोलतात, मराठीमध्ये ए ठोका बोलतात.
असे हो का? हां, तुझं काय? तू काय बनवतोस? काय बनवतो श्रव तू? हे काय बनवतोय?
हे बघ, असं मधलं काळाचं असतं ना.
हे काय तू आता एकावर एक लावलेस काय?
हा.
हां.
आता परत आता हे पूर्ण संपले ना, तर तुम्ही बघा मी काय बनवलंय तो.
ना असं लावायचं का? एक आडवे लावायचे, एक उभे लावायचे, असं का? हां, तीन तीनच लावायचे का?
हा, चार लावले तर आमचे लोक कमी होतात.
अच्छा. आणि श्रवू तू, वेदू तू इकडे काय करतो? हा वेदू, तू काय बनवतो रे?
तो
वेदू पण काहीतरी बनवतोय. तो पण काहीतरी सा त्याचं पण चाललंय काहीतरी. हा, अरे वा, त्याने पण बनवलं. हा, श्रवजी इकडे व्हायला आलं.
माझी बिल्डिंग होते आता
हा,
मोठीशी.
त्याला पण दे, त्याला पण दे. तू चिडतो मग. नाही नाही, दादाला मारायचं नाही. घे, तुला दिलेत बघ, तुला दिले बघ दादानी. हा, बास झाले, बास झाले तुला तेवढे. हे घे ना, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे घे. बरं मग दादाला करू दे मग तुला.
आता हे बघ, असं असं थोडा थोडा घ्यायचं बाहेर, त्याच्यानंतर असं असं एक मिनिट काढला तर त्याच्यावरती असं.
हां, अच्छा, असं एक एक काढायचं का?
हा, नाही वाटत ना तर पण आ लात नाही मारायची.
आणि पडलं मग? पडलं तर ए श्रव थांब, वे तू थांब थांब, दादा बघ काय करतो. आणि पडलं तर मग श्रवू?
नाही पडणार. फक्त हे कसं असं इथं एक राहिलं तर हा काढलं ना तर सगळे पडतील.
नाही. अच्छा, असं आहे का?
हा,
आणि मग आता काय करणार तू? श्रवू नको, वेदू नको रे.
आता आता मी ह्यांना एक एक काढून सगळ्यांना वरती ठेवणार.
हां, ऐक बघ ना रे.
काढला.
मला काढतो तेव्हा
पडेल पडेल आता. हलतंय. नीट हळू सावकाश. सरकलं सरकलं. एका हातानेच काढायचं असतं ना?
पण कसं पण यूज करू शकतो आपण. पण या निघालं. आता असे असे करून पूर्ण काढीन मी. असे हे तीन झाले आणि पण ते झाले झालं
हलवतोस किती?
अरे ते बिल्डिंग होणारच ना ती काढताना.
पडायला आलं, पडायला आलं.
पडल्यावर संपलं ना.
पडलं तर मग आउट ना?
मला एक लडकीचा डान्स करून दाखवायला लागेल.
अच्छा, असं आहे काय?
या यो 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 कसं बघतो वेदू, कसं नसतं वेदू, कसं बघतो वेदू, कसं नसतं.
आता एकावरच आहे एवढं उभं.
हम्म एकावरच एक एवढं उभं बघितलं.
आता कोणतं राहिलं? आता कोणतं राहिलं?
आता आता फक्त हा राहिलाय, खालचं एकदम काढा. ए बाबू नको. यस, असं असं काही मला शिकवत.
हा, झालं, मस्त. हरलास तू ना?
ये.